Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारनं ही राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना युपीएस योजना लागू करण्याबाबत घोषणा केली असल्यामुळे राज्यातील बहुसंख्य कर्मचारी अधिकारी संघटनांनी कामबंद आंदोलन स्थगित केलेले आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास विभागातील महाराष्ट्र राज्य नगर परिषद संघर्ष अधिकाऱ्यांना शासनाच्या अधिनियमानुसार राज्य शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यास नगरविकास विभागानं सुद्धा दुजोरा दिलेला आहे. त्यानुसार सदर अधिकाऱ्यांना सेवार्थ I D देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडे गेला असता वित्त विभागानं सदर अधिकारी शासकीय कर्मचारी नसल्याबाबतची त्रुटी काढून राज्यातील अंदाजे तीन हजार संवर्ग अधिकाऱ्यांना सेवार्थ I D पासून वंचित ठेवले. सदर अधिकाऱ्यांपैकी बरेच अधिकारी दोन हजार दहा बारा पासून कार्यरत असून अद्यापर्यंत त्यांना जुनी पेन्शन, नवी पेन्शन यापैकी कुठल्याही पेन्शन योजनेची अंमलबजावणी झाली नाही. यासोबतच नगर परिषदेचे स्थानिक कर्मचारी यांना सुद्धा पेन्शन लागू नये. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांच्या कुटुंबाचं भवितव्य अंधकारात असल्यामुळे महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेनं आपलं कामबंद आंदोलन स्थगित न करता सेवार्थासह पेन्शन योजनेचे पर्याय दिल्याशिवाय बेमुदत कामबंद आंदोलन मागे घेतले जाणार नाही असं ठरवलंय. त्यानुसार मलकापूर नगर परिषद कार्यालयातील सर्व संवर्ग अधिकाऱ्यांनी शंभर टक्के कामबंद आंदोलन केले. आंदोलनास महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी आणि संवर्ग अधिकारी संघटना मलकापूर, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस मलकापूर यांनी सुद्धा संपूर्ण पाठिंबा दिलाय. जर तीन तारखेपर्यंत मागण्या मंजूर केल्या नाहीत तर राज्यातील सर्व नगरपालिका, महानगरपालिका अधिकारी कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. यामध्ये अत्यावश्यक सेवेचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सहभागी होणार असल्यानं जनतेला होणाऱ्या त्रासाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जबाबदार राहतील असा इशारा देण्यात आलाय.
कशा संदर्भात आपण निवेदन दिलं, काय मागणी आहे?
नमस्कार, आम्ही महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेतर्फे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील अ, सहकारी बांधव आम्ही आज इथे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना आमच्या मागण्यांबाबत आणि आमच्या संपाबाबत निवेदन द्यायला इथं आलो होतो.
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की हल्लीच राज्य सरकारने केंद्र शासनाच्या धर्तीवर यू पी एसची घोषणा केलेली आहे, पण अशाच प्रकारे या अगोदर जुनी पेन्शन बंद करून दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस ही योजना सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना, निमशासकीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली होती. परंतु दोन हजार पाच पासून अद्यापपर्यंतही नगर परिषदच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना एन पी एस ह्या योजनेची अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यानंतर दोन हजार दहा दोन हजार बारापासून ज्या काही आमच्या संवर्ग कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे एन पी एसचे पैसे कपात केलेले आहेत, ते अद्यापपर्यंतही कोणतेही आम्हाला P R num P R N number नसल्यामुळे तसेच न शासनाकडे पडून आहेत. त्याच्यावरती कोणताही त्या पैशाचा कोणता विनियोग झालेला नाही आहे. लाखो रुपयांचं नुकसान आमच्या संवर्ग अधिकाऱ्यांचं, नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांचं दरवर्षी होत आहे. त्यामुळं इतके वर्ष होऊन जर एन पी एस आम्हाला आत्ता अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे, तर आत्ता दिलेल्या यू पी एसवर आम्ही काय विश्वास ठेवून आम्ही आमचा संप मागे घ्यावा हेच आम्हाला कळत नाही आहे. मुख्यमंत्री महोदयांच्याच नगरविकास विभागामध्ये आम्ही काम करणारे सर्व कर्मचारी अधिकारी आहोत. पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त नागरीकरण झालेलं आपलं महाराष्ट्र राज्य आहे. इतके सर्व पंचावन्न टक्क्यापेक्षा अधिक लोकांना सुविधा देणारे नगर परिषदले सग नगर परिषदमधले सर्व कर्मचारी आहेत आणि त्यांच्या मूलभूत समस्या आहेत. आमच्या कोणत्याही विशेष मागण्या ह्या आम्ही संपामध्ये त्या विशेष मागण्यांसाठी आम्ही कोणताही संप केलेला नाही आहे. सर्व मूलभूत मागण्या आहेत. आम्हाला सर्व सर्वसामान्य कर्मचारी अधिकाऱ्यांप्रमाणे वागणूक मिळावी आणि आमच्या मूलभूत समस्या मार्गी लागाव्यात यासाठी आम्ही हे संप पुकारलेला आहे. आता या आमच्या संपामध्ये कालपासून फक्त आम्ही फक्त संवर्ग कर्मचारी आणि काही एक दोन संघटना सामील होतो, परंतु कालपासून आम्हाला बाकी सर्व संघटनांचाही सक्रिय सहभाग लाभलेला आहे आणि दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अत्यावश्यक सेवेसह नगर परिषदेचे संपूर्ण शंभर टक्के कर्मचारी हे संपावर जाणार आहेत. याचे याबाबतचे निवेदन आम्ही आज माननीय मुख्य जिल्हाधिकारी महोदय बुलढाणा यांना देण्यासाठी इथे आलो होतो.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.